Kala Darpan News.
अजित उगळे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. हुपरी येथील युवा सेना शहर प्रमुख अजित उगळे यांच्या वाढदिवसानिमित्त सिद्धगिरी हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर, कनेरी मठ, कोल्हापूर यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन वाडवेकर नगर, दत्त मंदिर या ठिकाणी करण्यात आले होते. अजित उगळे यांनी अनेक सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक कामाच्या माध्यमातून आपला ठसा उमटवला आहे. समाजामध्ये अनेक चांगले उपक्रम राबवून ही एक आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. सामाजिक कार्याच्या जोरावर सामान्य माणसामध्ये आपला ठसा उमटलेला आहे. प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारे असे व्यक्तिमत्व असलेले अजित उगळे यांनी राजकीय क्षेत्रामध्ये आपले वेगळे स्थान जपून ठेवले आहे. या शिबिरास भागातील नागरिक, अबाल वृद्ध, गरजू नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.